मित्र हो नमस्कार. एक कविता खास रसिकांसाठी. कवितेचं नाव पैसा गेला. पैसा गेला पण नादच केला. पैसा गेला पण नादच केला. एक महिन्यात दीड लाखाची बुलेट चाळीस हजारात विकली. बाई बाटली मित्रांसाठी चार गुंठे जमीन फुकली. कोर्ट कचेरी खातं आपलंच, कोण रंगवणार फाईल. एकर दोन एकर जाऊन जाऊन किती जाईल. एक महिन्यात दीड लाखाची बुलेट चाळीस हजारात विकली. बाई बाटली मित्रांसाठी चार गुंठे जमीन फुकली. कोर्ट कचेरी खातं आपलंच, कोण रंगवणार फाईल. एकर दोन एकर जाऊन जाऊन किती जाईल. गावात नवी गाडी नवं मॉडेल आपल्याच नावावर. जिंदगीभर ऐश केली बापाच्या जीवावर. बंड्या म्हणजे खंड्याच, हौस मित्राची पुरवली. खचलो नाही की पिचलो नाही, बापाची जिरवली. बाप कमाई धुळ्यावर, हिसाब कुणी केला. पैसा गेला पण नादच केला. पैसा गेला पण नादच केला. गळ्यात गोप बोटात अंगठ्या, गळ्यात गोप बोटात अंगठ्या, आपलाच पटन आपलाच सोंगट्या. गळ्यात गोप बोटात अंगठ्या, गळ्यात गोप बोटात अंगठ्या, आपलाच पटन आपलाच सोंगट्या. वाळूचा पैकान सोन्याचा वापा, वाळूचा पैका सोन्याचा वापा, दोन टके झुलायला तापा, वळीव नाही तर पळीव देऊन टाक दहा तिथं वीस. गाजराचा हलवान रताळ्याचा किस. भाऊसाब म्हणजे रावसाब, भाऊसाब म्हणजे रावसाब, सारच फिक लोण्याचं लोटकन कुजलेलं सिक. ए अटक मटक बाजूला सटक, अटक मटक बाजूला सटक, कॉलर टाईट बंडी फाईट. इथून तिथून आपलाच राडा, कोण भेतय कुणाला, गेला उडत वाडा. भावड्या म्हणजे भावड्याच वर आपल्याच वावड्या, भावड्या म्हणजे भावड्याच वर आपल्याच वावड्या. आपलाच खंबाना आपलाच चेला, कोण कोणाचा गुरुन कोण कोणाचा पेला. हाणला फाट्यानं काढला काट्यानं, हाणला फाट्यानं काढला काट्यानं, मवाली म्हणा नाही तर साला. पैसा गेला पण नादच केला, पैसा गेला पण नादच केला. कोण खातय पैशाला, कोण खातय पैशाला, कोट उधळलं वर्षाला, लावणी गालात हसली मांडीवर येऊन बसली. कोण खातय पैशाला, कोट उधळलं वर्षाला, लावणी गालात हसली मांडीवर येऊन बसली. मग काय अंगत पंगत रंगत संगत, झोपाळ्यावर जुलाबी, दवा पाणी सारेच बिछाण्यावर गुलाबी. उसाची बिलन डाळिंबीची पट्टी, उसाची बिलन डाळिंबीची पट्टी, द्राक्षाच्या बेदानावर वाजत राहिली शिट्टी. अरे ब बारी म्हणजे बारीच, कोण कोणाच्या आरी, बारी म्हणजे बारीच, कोण कोणाच्या आरी. अरे ज्याच्या खिशात बंडल तोच इथं भारी. नोटा फिचून पिसून जरी तोल गेला, पैसा गेला पण नादच केला, पैसा गेला पण नादच केला.